नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Sarika's Evinceमध्ये. लवकरच संक्रांती येत आहे, तर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि या भोगीच्या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते किंवा त्यालाच वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं आहेत. कुठे लेकुरवाळी भाजी, गावरान खेंगाट किंवा शेंगसोला अशा वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जाते. चला तर मग बघूया ही भाजी कशी बनवायची ती. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर माझी एक विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं the बटनही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या रेसिपीज आहेत तर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि ज्यांनी आधीच सबस्क्राईब केलेलं आहे, जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. चला तर मग भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. मी इथे शेंगाचे सगळे प्रकार घेतलेले आहेत. आता ही पापडी आहे, ही अशी पापडी असते आणि याच्यामधले हे दाणे आहेत. आता हे तुरीचे दाणे आहेत, हिरवी तूर असते आपली त्याचे दाणे. हे वालाचे दाणे आहेत, हे हरभऱ्याचे दाणे आहेत, हे हिरवा हरभरा, आणि हे मटार आहेत, हे बोरं आहेत, हे पेरू आहे, गाजर आहे, घेवड्याचे शेंगेचे दाणे काढलेले आहेत आणि शेंगही मी अशी प्रकारे तोडून घेतलेली आहे. यातील पेरूची मी एक फोड घेणार आहे आणि गाजरही अर्ध घेणार आहे. आणि हे भिजवलेले शेंगदाणे आहेत. इथे मी वांग घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, कांद्याची पात आहे, पालक आहे, चुका आहे, थोडीशी मेथी आणि चाकवती आहे आणि थोडेसे तीळ घेतलेले आहेत. आता सर्वात प्रथम आता आपण इथे चार पाच लवंगा आणि चार पाच मिऱ्या आणि दोन मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत. हे सर्व आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून भाजून घेणार आहोत. तिळाचा तडतडलेला आवाज आला की आपण हे काढून घेणार आहोत. दोन तीन मिनिटातच तीळ तीळ छान तडतडायला लागलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि याच पॅनमध्ये मी इथे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आहे, आपण याला कापून घेतलेलं आहे, बारीक काप स्लाइस केलेला आहे त्याच्या. आता थोडंसं तेल टाकून मी याला छान खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे ही एका प्लेटमध्ये थंड व्हायला ठेवूया. आता मी इथे एक कांदा घेतलेला आहे, तोही अशा उभा कापलेला आहे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच अद्रकचा तुकडा तो स्लाइस करून किंवा त्याचे छोटे तुकडे करून मी त्यात टाकलेला आहे. आता हेही छान खरपूस भाजून घेतलेलं आहे. तर हे सर्व पदार्थ आपण थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण याचं वाटण तयार करणार आहोत. तर थंड झाल्यानंतर मी हे सर्व पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. आता याच्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे कापून आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता याचं असं बारीक वाट वाटण करून घ्यायचं आहे. लागलं तर थोडंसं पाणी टाकायचं. आता इथे आपलं वाटण तयार आहे. आपण फोडणीची तयारी करूया. मी इथं गॅसवरती जाडबुडाची कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मी इथे अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण हे वाटण जे आपण बारीक करून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते वाटण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता मी शेंगदाणे भिजवलेले शेंगदाणे वाटायचे राहिले तर ते मी याच्या याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहे आणि तेही आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
भिजवलेल्या शेंगदाण्याची पेस्ट अशा प्रकारे भाजीत टाकली की भाजीला छान दाटसरपणा येतो, घट्ट होते आपली भाजी. आता हेही आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. वाटणाच्या भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ते विसळून घेतलेलं आहे, तेही पाणी आपण याच्यात टाकून घेऊया. शिजायला थोडंसं पाणी लागतंच. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. इथे मी एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट टाकलेलं आहे आणि एक चमचा घरचं तिखटवालं, जास्ती तिखटवालं तिखट टाकलेलं आहे आणि एक चमचा मी इथे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि एक चमचाभर मी धने जिरे पूड टाकलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून आपण तेल सुटेपर्यंत याला शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता भाजीला छान तेल सुटलेलं आहे. हा सर्व मसाला परतताना आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोवरतीच ठेवायची आहे. एक तीन ते चार मिनिटात भाजीला छान तेल सुटतं. आता आपण ह्याच्यात भाज्या टाकून घेऊया. मी इथे बटाटा पाण्यामध्ये चिरून ठेवला होता, एक बटाटा घेतलेला आहे आणि हे एक वांगं घेतलेलं आहे. वांगं मिठाच्या पाण्यात मी ठेवलं होतं, काळं पाणी झालेलं आहे त्याचं. एक मोठं गाजर होतं, त्याच्यातलं अर्धं गाजर मी असं बारीक चिरून घेतलेलं आहे, तेही आपण टाकून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये जे दाणे आपण सोलून घेतलेले होते ते सर्व दाणे आपण टाकून देऊया. इथे मी वाल टाकलेले आहेत, मटार टाकला आहे, हरभऱ्याचे दाणे टाकले आहेत, तुरीचे दाणे टाकलेले आहेत, हे भिजवलेले शेंगदाणे आहेत, हे घेवड्याचे दाणे आहेत आणि ही घेवड्याच्या वरची साल आहे तीही टाकून घेतलेली आहे. आता मी ते बोरं पण टाकून घेते. बोराच्या मधल्या बिया अशा प्रकारे काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचे तुकडे करून आपण हे बोरं टाकलेले आहेत. मी इथे दोन तीन बोरं टाकलेली आहेत. तुमच्या आवडीनुसार बोराचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित आपण परतून घेऊया. हे व्यवस्थित परतून झालं की मी याच्यामध्ये उकळतं पाणी किंवा गरम पाणी मी याच्यामध्ये अर्धा ग्लास ओतून घेतली आहे. पाणी छान उकळतं टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या भाजीला छान तर्री येते. तर शिजण्यापुरतं मी इथे पाणी टाकलेलं आहे अर्धा ग्लास. आता आपण याला झाकण लावून शिजवून घेऊया. एक चार ते पाच शिज मिनटं शिजवल्यानंतर परत आपण याला परतून घेऊया. मध्ये मध्ये आपण भाजी परतून घ्यायची आहे, नाहीतर ती खाली लागू शकते. आता आपण पालेभाज्या टाकून घेऊया. इथे मी कांद्याची पात टाकलेली आहे, पालक, चुका, मेथी, चाकवत. या हिवाळ्यामध्ये आपल्याला जेवढ्या भाज्या भेटतात, अवेलेबल होतात, त्या सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये थोड्या थोड्या करून टाकणार आहोत. आता इथे मी पेरूचे बारीक काप केलेले आहेत, बिया काढून घेतलेले आहेत आणि तेही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मला इथे ऊस भेटला नव्हता, त्यामुळे मी याच्यामध्ये गूळ टाकणार आहे. तर चवीपुरतं मी इथं मीठ टाकलेलं आहे आणि ही भाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आणि ही अजून शिजलेली नाही, तर शिजण्यासाठी मी इथं परत एकदा उकळलेलं पाणी टाकणार आहे. तुम्हाला भाजी जशी हवी त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकून घ्या. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी टाका आणि जर घट्ट हवी असेल तर प्रमाणातच पाणी टाका. तर मी इथं थोडासा गूळ टाकून घेतलेला आहे. आता आपण ही भाजी शिजू द्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण भाजीला छान शिजवून घेणार आहोत.
भाजी छान व्यवस्थित शिजल्यानंतर आपण याच्यावरती तीळ टाकून घेणार आहोत. तीळ हे महत्त्वाचा यातला पदार्थ आहे. संक्रांतीमध्ये किंवा भोगीमध्ये तिळाला फार महत्त्व आहे. तीळ थंडीच्या दिवसात खाल्लेले चांगले असतात. तुम्ही बघू शकता आपली भोगीची भाजी तयार आहे. ही दिसायला एवढी सुंदर झालेली आहे, तेवढीच खायलाही खूप चविष्ट आहे ही भाजी. भोगीच्या दिवशी याच्याबरोबर खाण्यासाठी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि राळाचा भात बनवला जातो.